हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, जेवण स्वयंपाक सगळं झालं बघा. वरण भात, घेवडे शेंग, भाकरी. आता राहिलेत कपडे धुवायचे. बाकी सगळं आवरलं, शुभ्राचं पण आवरलं. आणि आम्ही चाललोय फिरायला. होय, कुठे चालले फिरायला? कुठे चाललं बाळ?
हा लवकर. बाळ चाललंय गावात कठीण करायला.
<laughs> बाळाची कठीण करून आणायची आहे. ते चाललोय बाजार पण थोडा आणायचा आहे. ती बाजार कठीण सगळंच म्हणलं उरकून यावं काम जी जी आहे गावातलं ती. होय, आधार कार्ड लिंक करायचे परत अजून.
हा ये लवकर.
शुभ्रा तिकडं बघ, हाय म्हण. हा चला, उशीर होतो पण कसं व्हिडिओ काढलायला कंटेनर गावात गेलं मग पटकन व्हिडिओ जातो. घरी म्हणल्यावरती मग तास दीड तास लागतो उभा राहून राहून कंटाळा येतो. पण तरी व्हिडिओ सोडल्याशिवाय काय मार्ग नाही. झोप आली काय तुला? झोप आली वय, मग झोपायचं का? हम्म चला तर येतो जाऊन गावात ना काय सामान थोडा बाजार हे आणायचा, आवरायचं सगळं आणि निघायचं. शुभ्रा फिरायला जाणार आहे. होय शुभ्रा? हा जा आजीकड. मी ते आधार कार्ड ते घेते. तिला वाटलं मी कपडे घातलेत नवीन, मी येणार आहे. तिनं आधार कार्ड इथं ठेवलं, कुठे ठेवलं तिला दिलं तर घेतलं. तुमचं त्याला सगळ्यांना तुमचं कवा करायचं?
आता उद्या बिद्या जाऊ आम्ही.
सगळ्यांचं चौघांचं पण करायचंय आमच्या. चला बाय बाय आजील, बाय बाय कर.
हा बाय बाय.
उमा दी. हा पी दे एक गालाला.
हा जा. हा जा लवकर ये.
<laughs> सगळं द्यायला शिकलंय. पी देत, उमा देत, बाय बाय करत, जेवत है ना बाय? जेव बाय बाय. गाडी जायचंय. हो हो, पीपीवर जायचं. हाय कर, हाय पिपी. चला पेरू तर पार आमच्या चपलीत पडायला लागले, इतकं पेरू पिकले ते. पिकून पिकून खाऊन खाऊन कंटाळा आला. मस्त येतं लय पिकलेत खराब होते ते, थोडं कच्चं असलं की मग होऊन जाते. तर येतो. पिशवी राहिली घ्यायची बाजारची, पिशवी घ्यायची या. बाजाराची लिस्ट तर नाही काय तोंडापाठ असतं, त्याच्यामुळे मी सांगते. हां मी सांगणार घेणार. पिपीवर बसायचं तुला? हां बसा. हां पप्पाला सांग बसाय. हां मी पिशवी घेऊन आली हा, तू बस. देवाच्या घरात आहे. पिशवी घ्यायची, लसूण लावायचा. एक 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 काम पडले. नाही इकडे नाही, घरात असेल की तिकडे किचन मध्ये असती, किचन मधली घेऊन. नाही नाही पांढरी दे की बारकी.
नाही इथं बारके.
अहो इथंच असेल का नाही?
सापडत एक नाही टायमाला काय. नाही, असू द्या, मोठीच आता. मोठीच घेतो. जेवायचे राहिलं तर आई जेवा हो. घेवड्या शेंग केली आहे. त्यांना काय वरण आवडत नाही. वरण भात, घेवडे शेंग, भाकरी, तुम्हाला जे आवडते ते खावा. घेवडे शेंग, वांग, गवारी शेंग हे असलं आवडतं. भेंडी, दोडका, शिमला मिरची, वरण असलं नाही आवडत. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि आमची शुभ्रा बघा कशी बसली या. खावा नाही चालली ना तू? अगो बाया, अगो बाया म्हणायला शिकले म्हणत आहे ना. बाय बाय कर सगळ्यांना. इकडे बघ, इकडे मोबाईल मध्ये. चल, उशीर होतोय, बाय बाय कर. नाही, तिच्या तिच्या नादात आहे ती. बाय बाय कर की. उम्मा दी. हा, तर कसे वाटले आमच्या बाळाची पी? Bye bye.